भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट संस्थेचे चेअरमन भारत बबन पुंडसह हो, दहा संचालक आणि कर्मचारी यांनी अंदाजे चोपन्न करोड रुपये घेऊन फरार पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये ठेवीदारांनी फोडला टाहो अहमदनगर येथील भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट मुख्य शाखा पाईपलाईन रोड येथे पतसंस्थेमध्ये गेल्या दोन वर्षापासून ठेवीदार हे वेळोवेळी रक्कम भरणा करत आहे या संस्थेमध्ये ठेवीदारांनी अंदाजे रक्कम रुपये चोपन्न करोड संस्थेमध्ये जमा केलेली आहे संस्थेचे चेअरमन भारत बबनपुंड आणि इतर दहा संचालक तसेच संस्थेतील सर्व कर्मचारी यांनी संगणमताने गेल्या सहा महिन्यापासून ठेवीदारांना पैसे परत केले नाही तसेच ओडवडवीची उत्तरे देऊन ठेवीदारांना पैसे परत देत नाही या कारणास्तव सर्व ठेवीदारांनी निर्णय घेतला की संस्थेचे संचालक मंडळ आणि कर्मचारी यांच्या विरोधात आर्थिक फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यासाठी तोपखाना पोलीस स्टेशन येथे गेले असता तेथे वीस ते पंचवीस दिवस लागतील गुन्हा दाखल होण्यासाठी अनेक उडवडीची उत्तरे देत असून जन आधार सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पोटे यांच्या मदतीने सर्व ठेवीदार पोलीस अधीक्षक कार्यालयावर गेले संबंधित भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट पतसंस्थेच्या गैरकारभाराचा प्रश्न पोलीस अधीक्षक यांच्याकडे मांडणार असल्याची भावना ठेवीदारांनी व्यक्त केली पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन आजच्या संस्थेचे चेअरमन आणि संचालक तसेच संस्थेतील सर्व कर्मचारी यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी गुरुवारी एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात आली यावेळी जनआधार सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पोटे यांच्या समवेत सर्व ठेवीदार मोठ्या संख्येने उपस्थित होते या ठिकाणी नगर शहरामध्ये भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट म्हणून एक बँक आहे तर या बँकेचे संचालक जे आहेत ते मेन म्हणजे भारत कुंड आणि त्यांचे इतर सहकारी आहेत तर साधारण एक दीडशे लोक आहेत जे मागच्या आठ दिवसांपासून नगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक असतील तोपखाना पोलीस स्टेशन असेल या ठिकाणी वारंवार या भारत कुंड जो भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेटचा संचालक आहे मालक आहे चेअरमन आहे त्याच्या विरुद्ध तक्रार देण्यासाठी केवळ तक्रार ना पोलिसांकडे हे आता यांचे पैसे मागत नाहीयेत परंतु न्यायाची अपेक्षा हे नगर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांकडून करत आहेत त्यासाठी सातत्याने चक्र मारत आहेत आज सुद्धा हे सर्वजण सकाळ धरून नगरचं शहरातलं जे तोफखाना पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनला नगर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांच्या सांगण्यावरून ते काल धरून चक्र मारत आज दिवसभर बसलेले आहेत केवळ हा जो भाग्यलक्ष्मी चा संचालक आहे चेअरमन भारत पुन्हा याच्यावर गुन्हा दाखल व्हावा परंतु सकाळ धरून यांना ताटकळत त्या ठिकाणी उभं केलं या सर्वांनी आज मला एक कॉल केला आणि मला सांगितलं की अशी अशी अडचण आहे तर मी सुद्धा स्वतः चौफाना पोलीस स्टेशनला गेलो त्या ठिकाणच्या पी बोललो त्यांनी देखील यांना तो महिना सांगितला होता मला साधारण एक आठ दिवस लागतील व असं सांगितलं परंतु असं चालणार नाही कारण की शेवटी पोलीस जे आहेत पोलीस डिपार्टमेंट आहे हे गोरगरिबांना हे न्याय देण्यासाठी बसलेलं आहे त्यामुळं गुन्हा आत्ताच्या आत्ता तात्काळ आत्ता या भारत कुंडवर जो भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेटचा चेअरमन आहे याच्यावर दाखल व्हायला हवा तस जर झालं नाही तर हे सर्व त्या सर्व जण दीडशे लोक यांच्या पोलीस अधीक्षक कार्यालय अहिल्यानगर अहमदनगर यांच्या दालनात बसणार आहोत माझं नाव सतीश शिवाजी साठे तर भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट संचालक भारत बवन कुंड हे आहेत तर यांनी लोकांची फसवणूक करून जवळजवळ सत्तावन्न करोड रुपयाची अफरातोफर त्यांच्या बँकेमध्ये केलेली आहे कुठल्याही प्रकारचं कर्ज वाटप त्यांनी केलेलं नाहीये हे सर्वची सर्व रक्कम सर्व संचालकांनी आपापसात आप वाटून घेतलेली आहे आज ज्या वेळेस सर्व ग्राहक तिथं पैसे काढण्यासाठी जात त्यांच्या पावतीची मुदत पूर्ण झाल्याच्या नंतर तर त्यांना ते सांगतात की एक या दोन महिन्यांनी या पंधरा दिवसांनी या वीस दिवसांनी या आणि असं असून देखील गेल्या आठ दिवसांपासून अठराच्या अठरा शाखेचे सर्व कार्यालय बंद आहेत कुलूप लावलेले आहेत सर्व संचालक पळून गेलेले आहेत सगळ्यांचे मोबाईल बंद आहेत कोणाचा कॉल लागत नाही काहीत नाही यासाठी आम्ही आज तोपखाना पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यासाठी गेलो परंतु त्यांनी आमचा गुन्हा नोंदवून घेतलेला नाही त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमचा गुन्हा नोंदवण्यासाठी दीड महिन्यांचा कालावधी लागेल आणि म्हणून आम्ही साहेबांना आमच्या मदतीसाठी बोलवलेलं आहे हा भाग्यलक्ष्मी मल्टीशेडचा जो चेअरमन आहे भारत मुंड यांनी अनेक जणांना म्हणजे हे जे ठेवीकार ठेवीदार आहेत ना यांच्या जर दोन लाखाच्या ठेवी असेल ना तर तुम्ही अजून एक लाख टाका मी तुम्हाला पाच लाखाचे देत। चेक देतो अशी पद्धत केली हे बघा तुम्ही अनेक जणांजवळ चेक येतं हे दोन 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 लाखाचे चेक म्हणजे अक्षरशः वाळ्यावानी चेक त्यांनी वाटलेत अनेक चेक पाहून झालेत तसंच जवळजवळ सगळ्यां प्रत्येकाजवळ चेक आहेत प्रत्येकाजवळ बँकेच्या या ठिकाणी आपण पाहू शकता की ह्या पावत्या सुद्धा आहेत सगळ्या रिक्सर त्यांनी पावत्या दिल्यात आता एवढे सर्व पुरावे असल्यानंतर तर, तर मला असं वाटतं की पोलीस अधीक्षक साहेब आणि आता तर, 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 कार्यतत्परता तर तर दा दाखवून त्या भारतपुंड वरती गुन्हा दाखल करायला हवा मी शिरीष कुलकर्णी नगर साविडे येथील रहिवासी आहे भाग्यलक्ष्मी लग, मल्टीस्टेट या ठिकाणी आम्ही एक ठेवीदार म्हणून सगळ्यांनी पैसे गुंतवले होते भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेटचे चे चेअरमन जे आहे भरत पुंड हे आज या ठिकाणी नाही आहेत ते तिथून पळून गेलेले आहेत त्यांचे संचालक मंडळ जे आहे ती जी बॉडी आहे दहाचे दहा संचालक तिथे उपस्थित नाही आहेत दहा संचालक मिळून त्यांनी सगळी रक्कम तिथे घेतलेली आहे आमची आणि आज इथे शंभर ते सव्वाशे लोक ठिवीदार आम्ही इथे जमा झालेलो आहे एवढ्यासाठीच की आमच्या ठिवी इथून मिळाल्या पाहिजे आणि आमचे पैसे आम्हाला परत मिळाले पाहिजे आम्ही पोटाला चिमटा देऊन या ठिकाणी जी आयुष्याची पुंजी इथं जमा केली ती आज आम्हाला इथं मिळत नाहीये आमची व्याजाची पण आता अपेक्षा नाहीये आम्हाला जरी मुद्दल मिळाली तरी चालेल या भरतपुंडचे नामा जे आहेत नागे बाबा पतसंस्था यांचे संचालक आहेत आणि त्यांचे संचालक असून तेही त्यांना सहकार्य करीत नाहीये या भरतपुंडना आत्ताच्या आत्ता यांनी उपस्थित इथं करावं आणि आमची तक्रार नोंदून घ्यावी अशी मी विनंती इथे करतोय धन्यवाद

टेन्शन पासून राहू दूर आनंद घेऊ पुरेपूर अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईपण